पुण्यात भर दिवसात राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली. या घटनेनंतर पुण्यातील हडपसर भागातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हडपसर भागात मध्यरात्री घरासमोरील मुख्य रस्त्यावर शतपावली करण्यासाठी गेलेल्या व्यक्तीचा चेहऱ्यावर कोयत्याने वार करून त्याची हत्या करण्यात आली होती. सोमवारी मध्यरात्री दोन वाजता हा धक्कादायक प्रकार घडला. वासुदेव रामचंद्र कुलकर्णी असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोरांनी कुलकर्णी यांच्याकडे वायफाय मागितले, परंतु कुलकर्णी यांनी वायफाय देण्यास नकार दिला. या रागातून हल्लेखोरांनी कुलकर्णी यांच्या चेहऱ्यावर कोयत्याने वार करत चेहरा छिन्नविछिन्न केला. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींमध्ये एक सज्ञान आणि तीन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. पोलिसांनी मयूर भोसले या आरोपीला अटक केलेली आहे. नेमकं काय घडलं त्या रात्री तेच या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, मृत व्यक्ती वासुदेव कुलकर्णी हे हडपसर गाडीतळ येथील उत्कर्षनगर सोसायटीत राहतात. ते फायनान्स कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात. तर सोमवारी रात्री साधारणतः दीड ते दोनच्या आसपास सोसायटीसमोरील पदपथावर शतपावली ते करत होते. त्यावेळी चार मुलं रस्त्यानं जात होती. त्यांनी कुलकर्णी यांच्याकडे हॉटस्पॉट मागितला, मात्र अनोळख्या व्यक्तींना हॉटस्पॉट देण्यास कुलकर्णी यांनी नकार दिला. त्यामुळे त्यांच्यात वाद झाला. नंतर मुलांनी त्यांच्याकडील धारदार कोयत्याने कुलकर्णी यांच्यावर वार केले. त्यांच्या चेहऱ्यावर सपासप वार केले मुलांनी आणि आरोपी घटनास्थळाहून फरार झाले. तर मंडळी, पुण्यात गुंडांना कायद्याचा धाक राहिलाय की नाही हा प्रश्न आता पडलाय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.